हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग आहे. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केलं जातं. यंदा 29 जुलै 2025 वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे नागपंचमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, उपवास कसा करावा, भावाचा उपवास या दिवशी केला जातो तो नेमका कधी करावा, उपवासाचे नियम काय आहेत, त्याचबरोबर पूजा घरी करावी की वारुळावरती जाऊन करावी, घरी करणार असाल तर कोणता मंत्र बोलावा, नैवेद्य कोणता अर्पण करावा, या नागपंचमीच्या उपवासाचे तसेच या पूजेचे असे कोणते नियम आहेत याबद्दलची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यंदा 25 जुलै म्हणजे वार आहे सोमवार, तर या दिवशी आलेली आहे नागपंचमी. श्रावणातला हा पहिला सोमवार आहे आणि याच दिवशी नागपंचमी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ असा योगायोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि नाग जे आहेत तर ते महादेवांचे अतिशय प्रिय असे मानले जातात. त्यामुळे आपल्याला या नागदेवताची पूजा करायची आहे. तर ही पूजा जी आहे तर ती दुपारी 12च्या आत केली जाते, म्हणजे पहाटे 5 पासून ते दुपारी 12च्या आत तुम्ही ही पूजा नागपंचमीची करू शकता. जर घराच्या आसपास वारूळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही पूजा करा, शक्य नसेल तर घरी पूजा तुम्ही करू शकता. तर ही पूजा करण्याची पद्धत देखील बऱ्याच ठिकाणानुसार भागानुसार बदलते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी पूजा पद्धती सुद्धा शेअर करणार आहे. तर ती तुम्ही अशीच करावी असं नाही, तुमच्या भागात ज्या पद्धतीने पूजा केली जाते तशीच त्या पद्धतीने तुम्हाला पूजाही करायची आहे. आणि त्याचबरोबर भावाचा उपवास देखील आपल्याला या दिवशी पकडायचा असतो. तर बऱ्याच ठिकाणी नागपंचमीचा जो उपवास आहे तर तो नागपंचमीच्या दिवशी पकडला जातो, पूजा झाल्यानंतर तो उपवास सोडतात. तर बघा, आमच्याकडे सांगायचं झालं तर आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशीच भावाचा उपवास पकडला जातो आणि दिवसभर उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. तर या दिवशी नागपंचमीच्या दिवशी पूजा करून नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर भावासाठीचा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता तुम्ही तुमच्या भागानुसार तुमच्या पद्धतीनुसार हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. याबद्दलची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण आता घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी हे आपण आता पाहूयात.
आणि कोणता मंत्र बोलायचा आहे हे सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि त्याशिवाय नागपंचमीची पूजा जी आहे तर ती आपली पूर्ण होणार नाही, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर चला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा जी आहे तर ती तुम्हाला कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. नागपंचमीची पूजा करण्यासाठी आपल्याकडे फोटो असावा. नागपंचमीचा फोटो म्हणजे जो आता सध्या आपण जीवतीची पूजा करण्यासाठी जो फोटो वापरतो श्रावणातील शुक्रवारी, तर तो फोटो तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही वापरू शकता. तर यावरती नागदेवता आहेत, तसेच जीवती देखील आहे आणि जीवतीचे पूजन श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केलं जातं. तर हा फोटो तुमच्याकडे असेल तर नागपंचमीच्या दिवशी देखील त्याची पूजा केली जाते. तर हा फोटो श्रावणामध्ये आपण भिंतीला लावायचा आहे. त्यानंतर पोळ्याच्या दिवशी याचं विधिवत विसर्जन केलं जातं आणि बरेच जण आहेत तर ते फोटो लॅमिनेट करून आणतात आणि पुढच्या वर्षी तोच फोटो वापरतात. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हा फोटो लावू शकता. तर आता पूजा करत असताना अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते, त्यामुळे सगळ्यात आधी नागपंचमीची पूजा करण्यासाठी दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर ही जी पूजा आपण करणार आहोत तर यासाठी देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग टाकायचा आहे. त्याखाली कुंकवाने स्वस्तिक काढावं आणि त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची असते. तर त्यासाठी 2 जोड विड्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत आणि त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि या पूजेसाठी तुम्ही देवघरातल्या गणपतीची मूर्ती सुद्धा घेऊ शकता किंवा सुपारी घ्या आणि एका छोट्याशा तावणामध्ये गणपतीवरती अभिषेक करायचा आहे. दुधाने आणि पाण्याने अशा पद्धतीने सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि मग त्या जोड पानावरती त्याची स्थापना करायची आहे आणि गणपतीचे पंचोपचारे पूजन हे तुम्हाला करायचं आहे. गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, धूपदीप ओवाळून त्या घ्यायचा आहे आणि त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपले जे नागोबा आहेत तर ते आपल्याला काढायचे आहेत. आता नागोबा काढण्यासाठी तुम्ही तांदळाचा वापर केला तरी पण चालेल. 2 मोठे नाग तुम्हाला काढायचे आहेत आणि 2 त्यांचे जी पिलवंड असतात तर ती तुम्हाला काढायची आहेत. तर अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी नागोबा जे आहेत तर ते काढले जातात तांदळाने आणि बऱ्याचशा ठिकाणी एखादा कागद घेतला जातो आणि त्या कागदावरती पेनाने किंवा कुंकवानी नागोबे जे आहेत तर ते रेखाटले जातात आणि ते चित्र भिंतीला लावलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपण जे चित्र म्हणजे नरसोबा आणि नागोबा तसेच जीवतीचा फोटो जो लावला आहे तर त्या फोटोला आपल्याला आघाडा आणि दुर्वांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची असते. आपापल्या प्रथेनुसार परंपरेनुसार हा फोटो जो आहे तर तो तुम्ही भिंतीवरती लावायचा आहे. तुमच्याकडे जर असा फोटो लावला जात नसेल तर तुम्ही फक्त नागोबे काढून त्यांची पूजा जी आहे तर ती करू शकता किंवा नागोबे जे मूर्ती स्वरूपात मिळतात तर ते आणून त्यांची पूजा करू शकता. आपापल्या प्रथेनुसार परंपरेनुसार तांदळाने किंवा तुमच्याकडे जर पेपरवरती काढत असतील किंवा तुमच्याकडे ते जर मूर्ती स्वरूपात पूजा करत असतील तर त्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम भिंतीवरती लावलेल्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली जे नागोबे आपण काढलेले आहेत किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांची पूजा करायची आहे.
आणि आपण जे नागोबे काढलेले आहे तर त्याचे पूजन करण्यासाठी पाणी घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे आणि फुलांनी नागोब्यावरती पाणी अर्पण करून त्यानंतर दूध हे तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि परत पाणी अर्पण करायचं आहे. आपण जर वारुळावरती जाऊन पूजा केली तर हे तिथे आपल्याला सगळं आपण अर्पण करू शकतो, पण आपण घरी पूजा करणार आहोत तर त्यामुळे अशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळायचं आहे आणि नागोब्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी लाह्या आणि फुटाण्यांचा नैवेद्य नागोबांना अर्पण केला जातो. याशिवाय दुधाचा नैवेद्य देखील त्यांना अर्पण केला जातो, कारण या दोन्ही वस्तू नागोबांना अतिशय प्रिय आहेत. तुम्ही भिंतीवरती फोटो लावला असेल तर त्यावरती तुम्ही लाह्या फुटाणे गुळाच्या साहाय्याने चिटकू शकता किंवा अशा पद्धतीने वाटीमध्ये तुम्ही नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल. नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नागोबाची आरती करायची आहे. आता आरती करण्यासाठी सर्वप्रथम गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर नागपंचमीची आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर नागपंचमीची कथा जी आहे तर ती तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. नागपंचमीच्या पूजेमागे अनेक कथा आहेत आणि भगवान श्रीकृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून लोकांना त्यातून मुक्त केले आणि तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासूनच नागपंचमी ही साजरी केली जाते असं मानलं जातं. त्याचबरोबर नागपंचमी साजरी करण्यामागची दुसरी कथा अशी आहे की सत्येश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर नाव हा तिचा भाऊ होता आणि त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच या चतुर्थीच्या दिवशी झाला होता. त्यावेळेस तिने अन्नत्याग केलं होतं आणि त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिला तिचा भाऊ हा सर्प रूपामध्ये दिसला आणि त्यावेळेस तिने त्या नागदेवतेला तिचा भाऊ मानलं होतं आणि त्यावेळेस नागदेवतेने तिला वचन दिलं की जो कोणी नागपंचमीच्या दिवशी माझं म्हणजे नागदेवतेचं पूजन करेल त्याचं रक्षण, त्याच्या कुटुंबाचं रक्षण मी स्वतः करेल. आणि तेव्हापासून नागपंचमी जी आहे तर ती साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा केलं जातं. अनेक ठिकाणी तवा टाकला जात नाही, कढई म्हणजे तळणं केलं जात नाही, पण नागपंचमीला कढईमध्ये अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या लोखंडी तवा जो आहे तर तो सापाचा फणा मानला जातो. तर या दिवशी सापांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणूनच तवा किंवा कढई ती नागपंचमीच्या दिवशी ठेवली जात नाही किंवा वापरली जात नाही. आता नागपंचमीच्या पूजेच्या दरम्यान तुम्ही किंवा नैवेद्य तुम्ही अर्पण करत असताना एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. जर कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात आणि कालसर्प योग असेल तर अनेक अडचणी, संकट, विघ्न आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. तर नागपंचमी ही अतिशय शुभ तिथी आहे आणि या दिवशी या मंत्राचे पठण केल्याने कुंडलीत असलेला कालसर्प दोष जो आहे तर तो नाहीसा होतो.
तुमच्या मागे असलेल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर ते दुःख दारिद्र्य जे आहे तर ते नाहीसं होतं. एवढा असा प्रभावी असा मंत्र आहे. तर तो मंत्र असा आहे, अनंतादी नागेभ नमः, अनंतादी नागेभयो नमः. हा मंत्र जो आहे तर तो तुम्ही पूजा सुरू केल्यानंतर पठण करत तुमची नागपंचमीची पूजा करायची आहे. शिवाय तुमचा नैवेद्य तयार झाल्यानंतर म्हणजे लाया पुट्याचा नैवेद्य तर आपण दाखवतोच, पण या व्यतिरिक्त घरामध्ये जो नागपंचमीचा उपवास सोडण्यासाठी किंवा नागोबांना जो नैवेद्य दाखवण्यासाठी तयार करण्यात येतो तो नैवेद्य अर्पण करत असताना तुम्हाला अजून एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, नमोस्तु सर्पे येते च पृथ्वी मनोये अंतरिक्षे दिवितेभ्य सर्पे नमः. हा मंत्र जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये जोही नैवेद्य तुम्ही तयार केलेला आहे तर तो नागोबांना दाखवण्यासाठी त्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा आहे. भावासाठीचा जो तुम्ही उपवास पकडलेला आहे तर तो उपवास तुम्हाला अशा पद्धतीने सोडायचा आहे. पण आता नागपंचमीचे काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन करूनच तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. या नियमांबद्दलची माहिती आपण आता अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि नागपंचमीच्या दिवशी जे काही छोटे छोटे नियम आहेत ना तर ते पाळलेच गेले पाहिजेत. आता नियम पाळणं म्हणजे काय, तर हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. पण काही ज्या पूर्वापार चालत आलेल्या पद्धती परंपरा आहेत तर त्या छोट्या मोठ्या नियमांचं पालन आपण केलं तर आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच या नियमांचं पालन करूनच नागपंचमी जी आहे तर ती साजरी करा. नैवेद्य तुम्ही तुमच्या प्रथेनुसार परंपरेनुसार अर्पण करायचा आहे. कोणता मंत्र बोलायचा आहे, पूजा कशी करायची आहे ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत आतापर्यंत शेअर केलेली आहे. आता कोणत्या अशा नियमांचं नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पालन करायचं आहे हे आपण पाहणार आहोत. तर आता नागपंचमीचा उपवास कसा करावा, उपवासाचे नियम काय आहेत आणि नागपंचमी या सणाचे नियम काय आहेत हे अगदी थोडक्यात आपण आता जाणून घेऊयात. आता अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीची पूजा जी आहे तर ती अगदी साधेपणाने घरच्या घरी करायची आहे. पण आता या दिवशी आपल्याला काही नियमांचं सुद्धा पालन करायचं असतं. आपापल्या प्रथे आणि परंपरेनुसार तुमच्या घरी जशी पद्धत आहे त्याप्रमाणे. आता माझ्या घरी सांगायचं झालं तर मी तांदळाने नागोबा काढते, त्याची पिलवंड काढते आणि त्यांची पूजा करत असते. तर त्याला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य मी दाखवत असते. तर या पद्धतीने मी माझ्याकडे पूजा करते. पण माझ्या माहेरी आणि सासरी म्हणाल तर नागोबाची मूर्ती तयार मिळते मातेची आणि त्या मूर्तींचीच पूजा केली जाते. तर या दिवशी तवा टाकला जात नाही, वाफवलेले पदार्थ या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवले जातात. काही ठिकाणी तवा हा दिवसभर टाकत नाहीत, उकडीचे पदार्थ दिवसभर खातात. पण आमच्याकडे पूजा झाल्यानंतर मग आम्ही तवा हा टाकू शकतो. नागदेवतेची पूजा करायची आणि त्यानंतर मग तवा जो आहे तर तो तुम्ही वापरू शकता. आता ही जी पद्धत आहे तर ती आपापल्या प्रथेनुसार आणि आपापल्या भागानुसार बदलते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तशाच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. कारण मी व्हिडिओमध्ये जी पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तर ती तुमच्या भागामध्ये तुम्ही तशी करत सुद्धा नसाल तर तशी तुम्ही करू नका. त्याचबरोबर बघा, दुसरा नियम म्हणजे या दिवशी केस जे आहेत तर ते धुतले जात नाहीत. नागपंचमीचा सण असला तरी आदल्या दिवशी म्हणजेच तुम्हाला जो आपला उपवास आहे, जो आपल्या भावाचा आपण उपवास पकडत असतो तर तेव्हाच केस धुवायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करण्याच्या दिवशी म्हणजे सकाळी 5च्या आधीच तुम्हाला तुमचे केस विंचरून घ्यायचे असतात. केस देखील या दिवशी विंचरत नाहीत. आता हे नियम मानण्यावरती आहेत, तर तुम्हाला मानायचे असतील तर तुम्ही मानू शकता, नसतील मानायचे तर तुम्ही नाही ना मांडले तरी सुद्धा चालतील. पण आमच्याकडे सांगायचं झालं तर या दिवशी केस धुतले जात नाहीत, कारण असं म्हणतात, अशी मान्यता आहे की आपण जर केस धुतले तर आपले जे केस आहेत तर ते नागदेवाच्या तोंडामध्ये जातात असं म्हणतात. त्याचबरोबर केस विंचरल्यामुळे जे आपले केस गळतात तर ते देखील नागाच्या तोंडात जातात, म्हणून केस जे आहेत तर ते विंचरले जात नाहीत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी नखे कापू नयेत, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाशी भांडण तंटा करू नये. नागदेवतेची पूजा म्हणजे श्रावणातील हा पहिला सण आहे. नागपंचमीपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये सणावारांना सुरुवात होत असते. खऱ्या सणावारांना या दिवशी सुरुवात होते, कारण गुढीपाडव्यानंतर येणारा हा पहिलाच सण असतो. त्यामुळे नागपंचमीचा सण अगदी उत्साहाने आपल्याकडे साजरा करायचा असतो. तर या दिवशी नखं कापू नये. तुमच्या घरी जर भाज्या कट करायच्या असतील म्हणजे चाकूचा वापर किंवा धारदार वस्तूंचा वापर नागपंचमीच्या दिवशी करू नये. ज्याही भाज्या तुम्हाला या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी लागणार आहेत तर त्या तुमच्या घरामध्ये जर वाफवलेले पदार्थ तुम्ही बनवत असाल, त्यासोबतच एखादी भाजी तुम्ही बनवत असाल तर त्यासाठी लागणारी भाजी ही तुम्हाला आदल्या दिवशीच कट करून ठेवायची आहे. नागपंचमीच्या दिवशी हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे, तर तो बऱ्याच ठिकाणी पाळतात, आमच्याकडे सुद्धा पाळतात. कोणत्याही चाकूचा वापर या दिवशी केला जात नाही. भाज्या वगैरे आम्ही आधीच कट करून ठेवतो आणि वाफवलेले पदार्थ जे बनवलेले असतात तर तेच तुम्हाला खायचे असतात. तर या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, असं म्हणतात की या दिवशी कोणतेही गरम पदार्थ खाऊ नयेत. आता गरम पदार्थ खाऊ नये याचा अर्थ की खूप म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी कशी सवय असते की तव्यावरची पोळीच जेवणामध्ये लागते. तर आजच्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही हा नियम पाळायचा आहे, म्हणजे तो पदार्थ तुम्हाला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला खायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की सकाळी ऑफिसला जायची घाई असते, मग ऑफिसच्या डब्यामध्ये तुम्हाला काय जेवणाला द्यायचा हा प्रश्न पडतो, कारण स्वयंपाक तर करावाच लागतो. तर यासाठी तुम्ही सकाळची पूजा वगैरे करून घ्यायची आहे, नैवेद्य वगैरे सगळं काही अर्पण करून घ्यायचं आहे आणि मग जे तुम्ही वाफवलेल्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही अर्पण करणार असाल तर तुमच्याकडे तवा वापरला जात असेल तर तुम्ही मग तवा वापरू शकता. मग तुमची जी काही पोळी भाजी जी डब्याची असेल, तुम्हाला जो काही टिफिन बनवायचा असेल तर तुम्ही तशा पद्धतीने देऊ शकता. कारण आता आपण शहरात राहतो, ऑफिसचा डबा तर आपल्याला द्यायचाच असतो. जर ऑफिसच्या डब्यामध्ये हे वापरलेले पदार्थ चालत असतील तर तुमच्या मिस्टरांना तसं चालत असेल किंवा मुलं जर खात नसतील तर मुलांना दुसरे ऑप्शन तुम्ही देऊ शकता. जेही मुलांच्या स्नॅक्समध्ये वगैरे बऱ्याचशा ठिकाणी शाळेला सुट्टी नसते, काही शाळांना असते की काही ठिकाणी नसते, मग डबा हा मुलांना द्यावाच लागतो. तर अशा मुलांच्या आवडीचे पदार्थ जे आहेत तर ते तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. एका दिवसाचा हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. तवा टाकत नसाल तर पोळी करू नका. तुमची पूजा झाल्यानंतर मग तवा टाकला तरी चालतो.
तर मग तुम्ही तसं करू शकता. पण जर ऑफिसला जाण्याची घाई असेल तर मग त्यासाठी तुम्ही काहीतरी एक म्हणजे असं ऑप्शन निवडा की जे तुम्हाला टिफिनमध्ये देता येईल आणि तुमच्या मिस्टरांनाही ते डब्यामध्ये नेता येईल आणि तिथे जाऊन ते त्यांना खाता येईल. अशा पद्धतीने या नियमांचं पालन तुम्ही करू शकता. पंचमीचा हा सण आहे आपल्या सर्व स्त्रियांसाठी, माहेर वाशिणींसाठी, आपल्या घरातील मुलींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा सण असतो. आणि या दिवशी आपण मेहंदी काढावी. मेहंदी काढणं शक्य नसेल तर एखादा तरी टिपका हातावरती द्यावा. आदल्या दिवशीच मेहंदी काढली जाते. मुली तर किती उत्साही असतात की मेहंदी काढावी, आणि मेहंदी काढत नसाल तर तुम्ही काढायला सुरुवात करा, कारण यामुळे मुलींनाही कळतं की आपले सणवार कोणकोणते आहेत. कारण आता आजकाल तर आपली मुलं इंग्लिश मीडियम स्कूलला जातात आणि त्यामुळे त्यांना फारसं माहिती नसतं. तर त्या शाळेमध्ये देखील आपल्या वेळेस कसं होतं की आता माझ्या वेळेस सांगायचं झालं तर नागपंचमीला आम्हाला सुट्टी असायची, मस्त आम्ही झोके घ्यायचो, मेहंदी वगैरे काढायचो, आदल्या दिवशी बांगड्या भरायला जायचो, नवीन कपडे मुलींना घेतले जायचे. पण आता ही संस्कृती कुठे तर इंग्लिश मीडियममुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे म्हणा मागे पडत चाललेली आहे. आजकालच्या मुलींना एवढी माहिती नाही जशी आपल्याला असायची, तर त्यामुळे आपल्याला देखील आपल्या मुलांनाही आपल्या संस्कृतीची जाणीव करून देणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आदल्या दिवशी तुमच्या घरातील मुली असतील तर मुलींच्या हातावरती मेहंदी काढायची आहे. मुलींसाठी तुम्ही ड्रेस घेऊ शकता. आजकाल तर आपण ऑनलाईन पण शॉपिंग करत असतो, तर सणावारांच्या निमित्ताने देखील आपल्या घरातील मुलींसाठी तुम्ही काही भेटवस्तू घेऊ शकता. ड्रेस घ्या, पैंजण तुम्ही घेऊ शकता. पैंजण घालून मुलगी नागपंचमीचा सण साजरा करेल तर आपल्या घरात खूप छान वाटतं. त्यानंतर बघा, एक तरी झोका सवाष्ण स्त्रियांनी मुलींना घ्यावा असं म्हणतात, तर त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास एखादा झाडाला झोका बांधलेला असेल तर तिथे जाऊन तुम्ही झोका घ्यायचा आहे. तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये नागपंचमीच्या दिवशी माहेरी स्त्रिया जायच्या, पण आजकाल ते शक्य नाही. आजकाल कोणीच जात नाही. सणावारांचा नवीन नवीन सण जे असतात तर तेव्हाच आपण माहेरी जातो, पण आता ते शक्य नाही की आपण आपल्या नागपंचमी जी आहे तर ती माहेरी जाऊन साजरी करू. तर त्यामुळे जेवढा आपल्याला करता येईल तेवढा आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सण जो आहे तर तो अतिशय उत्साहाने साजरा करायचा आहे. आपल्या संस्कृतीची जाणीव आपल्या मुलांना राहिली पाहिजे आणि आपल्या घरामध्ये हे सणाचं चैतन्य राहिलं पाहिजे, कारण या सणावाराच्या निमित्तानेच घरातली नकारात्मकता जी आहे किंवा मरगळ जी आहे तर ती दूर. आणि त्याचबरोबर या दिवशी श्रावण सोमवार देखील आलेला आहे, त्यामुळे महादेवांची देखील आपल्याला या दिवशी मस्त मनोभावे अशी पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने या नियमांचं पालन करून नागपंचमी जी आहे तर ती तुम्ही उत्साहात साजरी करा. अजून तुमच्या काही डाऊट्स असतील, शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी नागदेवतेच्या महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.